हुकुमशहाने 135 करोड जनतेला कोरोनाच्या नावाखाली भीती दाखवून घरात कैद करून मानसिक गुलाम बनविले. कोरोनाच्या नावाखाली हजारो लोक जबरदस्ती ॲडमिट करून मारले. मग किडन्या व बॉडी पार्टचे केले काय? सक्तीने कोविशिल्डचे लसीकरण केले आणि त्या लसीमुळे करोडो लोकांचे बॉडी प्रॉब्लेम होऊन आज हजारो लोक हार्ट अटॅकने मरतायत. कोणाचा बाप, कोणाची आई, तर कोणाचा मुलगा व कोणाची मुलगी. याला जबाबदार कोण? आहो, WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे की सर्दी तापापेक्षा कोरोना हा साधा म्हणजेच नॉर्मल फीवर आहे. तर कोरोनाच्या नावाखाली देशातील करोडो परिवार उद्ध्वस्त केले. या संदर्भात कोणी प्रश्न विचारेल का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. तर मी Priya Napte माझ्या प्रिय देशवासियांना सांगू इच्छिते की आपण या हुकुमशाही विरोधात बंड करून उठायला पाहिजे, तरच आपण या भारत देशाचे सुजाण नागरिक आहात असे मी समजेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय अहिल्या, जय सावित्री, जय लहूजी, जय भीम, जय शिवराय.